आज मी चिमूटभर मीठ ह्या चॅनलवर मखाण्याचे दहीवडे बनवले आहेत. दहीवडे तसे तर तळून बनवले जातात, पण ते खूपच तेलकट लागतात आणि उन्हाळ्यात तर तेलकट खाल्ल्यामुळे खूपच तहान लागते, त्यामुळे हे मी हेल्दी व्हर्जन बनवलं आहे. दहीवड्यात मस्त भाजलेली जिरेपूड, थोडंसं चिमूटभर तिखट, हिरवी तिखट चटणी, चिंचेची गोड चटणी आणि बुंदी घालून मस्त दहीवडा तयार केला आहे. सर्वप्रथम एका कढईमध्ये 1 चमचा तूप गरम करून घेतलं आहे. त्यात 2 वाट्या मोजून मखाने घेतले आहेत. ते आपल्याला मस्त खरपूस असे 7-8 मिनिटे भाजून घ्यायचे आहेत. मखाने मध्यम आचेवर आपल्याला सतत ढवळत राहायचे आहेत आणि ते खरपूस झाल्यानंतर ते आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे आहेत. आता ज्या वाटीने मी मखाने मोजून घेतले होते त्याच समप्रमाणात त्याच वाटीने मी 2 वाट्या दही काढून घेतले आहे. ते छान फेटून घेतले आणि त्यात चवीप्रमाणे मीठ आणि 2 चमचे साखर घालून ते परत एकदा मस्त घुसळून घेतले आहे. दही खूप जास्ती आंबट नाही याची खात्री करून घ्यावी. आता या घुसळलेल्या दह्यात आपण मगाशी तुपावर भाजलेले मखाने घालणार आहोत. मखाने चांगल्या प्रकारे भिजले जाण्यासाठी ते सर्व बाजूंनी छान मिसळून घ्यायचे आहेत. सर्व मखाने छान प्रकारे भिजले गेल्याची खात्री झाल्यानंतर आपण हे मखाने बंद करून ते अर्धा तास फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. आता चिंच गुळाच्या गोड चटणीसाठी एका वाटीत 2 मोठे बुटूक मी चिंच बुडून भिजेल एवढ्या पाण्यात अर्धा तास भिजवून ठेवली होती. ती भिजवलेली चिंच मी मिक्सरमधून फिरवून घेतली आणि आता ती मी एका गाळणीच्या साहाय्याने गाळून घेत आहे. एका कढईत मध्यम आचेवर मी अर्धा वाटी पाणी तापवून घेतले आणि त्यातच मी 1/4 गूळ हलवून घेतला. मी इथे गुळाची पूड वापरली आहे, पण तुम्ही गूळ वापरणार असाल तर चिरून घ्या आणि तो पाण्यात पूर्ण वितळल्यानंतरच त्यात आपण मगाशी गाळून घेतलेले चिंचेचे मिश्रण टाकणार आहोत. चिंचेचा कोळ टाकल्यानंतर ते मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला ढवळून घ्यायचे आहे.
हे मिश्रण थंड झाल्यानंतर आणखी थोडे घट्ट होते, त्याप्रमाणे मी ह्याची कन्सिस्टन्सी ठेवली आहे. चिंचगुळाची ही चटणी मी एका वाटीत काढून ठेवली आहे. आता पुदिना आणि कोथिंबीरच्या चटणीसाठी अर्धी मूठ पुदिना आणि अर्धी मूठ कोथिंबीर घेतली आहे आणि एक हिरवी मिरची तोडून टाकली आहे. आता त्यात चवीप्रमाणे मीठ टाकून चटणी मिक्सरमधून बारीक करताना काळी न पडण्यासाठी 2 बर्फाचे खडे घातले आहेत. दह्यात भिजवलेल्या मखानांना ठेवून आता अर्धा ते पाऊण तास झाला आहे. ते छान प्रकारे दह्यात भिजले गेले आहेत. सर्व करण्यासाठी भिजलेले मखाने एका वाटीत काढून घेतले आहेत. त्यावर आपण बनवलेली पुदिना आणि कोथिंबीरीची हिरवी चटणी टाकून घेतली आणि ती टाकल्यानंतर त्यावर चिंचगुळाची गोड चटणीही टाकून घेतली. खारी बुंदी टाकून दहीवड्यांवर भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि तिखटाची पूड भुरभुरून घेतली. आपला दहीवडा खाण्यासाठी तयार आहे. तुम्हीही या प्रकारे मखाण्याचा दहीवडा नक्की ट्राय करा. Like, share, subscribe. धन्यवाद.